केलेला आहे. अ, श्रुती, अश्विनी आणि मी, आम्ही तिघी मिळून अ, आपापली व्यक्तिरेखा कशी वेगळ्या पद्धतीने तुमच्यासमोर मांडता येईल याचा खूप विचार करून अ, यात अभिनय केलेला आहे. आणि अ, कहाणी अ, अभ्यंगनी थोडक्यात सांगितले, मी माझ्या व्यक्तिरेखेबद्दल सांगते. मधुरा नावाची व्यक्तिरेखा आहे माझी. आणि आपल्या स्त्रियांचं बरेच वेळेला असं होतं की ना, आपण स्वतःला मागे ठेवतो. आपण म्हणतो आधी हां तुमचं आधी होऊन जाऊ दे सगळं, तुमचं जेवण होऊन जाऊ दे, तुम्हाला कुठे जायचं आहे हां तिथेच जाऊ आपण ट्रिपला, तुम्हाला काय करायचं, तुम्हाला काय आवडलं ते करू आपण. पण त्याच्यामध्ये ना आपल्या मनामध्ये खंत राहून जाते की आपण आपल्या मनासारखं काहीच नाही केलं, आपण आपल्याला हवं होतं तिथे गेलोच नाही, आपण जे करायला पाहिजे होतं ते केलंच नाही आपल्या आयुष्यामध्ये. आणि मग आपला स्वभाव कुढा बनतो. तर ही फिल्म, माझी कॅरेक्टर जी आहे मधुरा, ती अशीच आहे की ती जबाबदाऱ्या तिच्या अंगावर पडतात पण खूप, ती ओढून पण खूप घेते आणि नंतर तिला वाटतं की काय यार हे आयुष्य आहे, म्हणजे माझा कोणी विचारच करत नाही, सतत मीच सगळ्यांचा विचार करत बसायचं का. आणि मग तिला तिच्या या मैत्रिणी भेटतात आणि त्या तिला तिच्याच मनाचे दरवाजे उघडायला सांगतात. तुम्हाला सगळ्यांना मंगेश पाडगावकरांची कविता माहिती आहे, चिवताई चिवताई दार उघड. ती माझी कॅरेक्टर आहे की तिलाच माहीत नाही आहे स्वतःच्या मनाचे दरवाजे कसे उघडायचे आणि जगण्यातला आनंद कसा लुटायचा. सगळ्यांना आयुष्य एकदाच मिळतं, त्यामुळे कोणी एकाने स्वतःला मागे ठेवून ते जगलं तर आयुष्याच्या शेवटी त्यांना नक्कीच वाईट वाटेल की मी माझ्यासाठी काहीच नाही केलं. तर ते.
की आमची नक्की मैत्री होते का नाही चित्रपटामध्ये, इतकं आम्ही एकमेकींना बोललोय. पण अ, अशा बऱ्याच सिंगल अनमॅरिड मुली असतात अ, ज्यांना सतत काहीतरी प्रूव्ह करून दाखवायचं असतं आणि त्याच्यामध्ये आपण स्वतःला हरवतोय की काय, किंवा आपले इमोशन्सला आपणच खोटं बोलतोय की काय. रिया साधारण तशीच आहे, म्हणजे ती आहे जरी रोखठोक तरी मनात कुठेतरी काही काही गोष्टींची भीती वाटते आणि ते ॲड्रेस करायला ती कुठेतरी घाबरते. मग ते अ, प्रेमामध्ये फेलियर असू दे किंवा अ, मैत्रीमध्ये फेलियर असू दे, तिला तिला वाटतं असं की काही फरक पडत नाही, पण आपल्या सगळ्यांनाच या गोष्टींचा फरक पडत असतो. आपण आई वडिलांशी जरी भांडलो तरी आपल्याला आई बोलत जरी नसली दहा मिनिटं तरी आपल्या त्या गोष्टींचा फरक पडतो. ते एवढ्या वर्षाच्या मैत्री आणि प्रेमावर तर डेफिनेटली फरक पडेल, पण तिला ते एक्सेप्ट करायचं नाहीये. आणि मग हा जो एक बबल तिने क्रिएट तयार करून ठेवलेला हा जेव्हा फुटतो तेव्हा या दोन छान मैत्रिणी तिच्या आयुष्यात येतात आणि तिला.